नमस्कार मित्रांनो, मी P S I Ranjeet Kasle Reddy. तर अ, मी आहे आता आता गाडी चेंज केलेली आहे. आता असंच फिरणार जोपर्यंत बेल होत नाहीत. अजून तीन बेल बाकी आहेत. आता ते त्यांचे व्हिडिओ सुरू केल्यानंतर ते माझ्या मागं लागलेले आहेत परत आणि परत अ, टोल हे ते. आता मी अशीच गाडी वापरणार बगर नंबरची आणि मग मस्तपैकी आता मागच्यासारखंच चॅलेंज देणार अजूनही. आणि मला एक विचारायचं आहे जे की नवनीत सरांनी माझ्यावरती एवढे गुन्हे दाखल केले चार चार, हा माझ्या टॅबचं का उत्तर देत नाही तो? द्या ना उत्तर टॅबचं. पत्रकार परिषद घ्या किंवा एखाद्या पत्रकाराला सांगून टाका तो टॅब मी घेतला नाही किंवा तो कासलेचाच आहे, कासले वापरतो. अहो ते टॅब तुम्हाला तुम्ही वापरता, त्या गात साहेबाच्या मुलाच्या नावाचं कार्ड त्याच्यामध्ये आणि टॅब वापरतात तुम्ही. मला सगळी माहिती भेटली ना. मी सायबर एक्सपर्ट आहे, लक्षात ठेवा. सगळी माहिती काढू शकतो मी. गेलेले डिलीट झालेले व्हिडिओ सुद्धा मी काढू शकतो. तर अं, नवनीत सर उत्तर द्या. आता मी काही पोलीस अधिकारी नाहीये, आता आम जनता आहे, मी तिथला नागरिक आहे. मला आणि पत्रकारांना उत्तरं पाहिजेत, महाराष्ट्राला उत्तरं पाहिजेत. द्या उत्तरं तुम्ही नवनीत सर. आणि अं, अजून एक मला विचारायचं होतं, अं, टॅबचं झालं, त्याच्यानंतर अं, दुसरा विषय विसरलो मी आता. अं, ठीक आहे. तर अं, मला ते हे विचारायचं होतं की खोटे गुन्हे दाखल केले काळेचे आणि त्यांनी सांगितलं की डिसेंबरमध्ये माझी ओळख झाली आणि पैसे आले मला कधी अं, अकराव्या महिन्यात इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशी. तुम्हाला ते सगळं जमलं नाही. तुम्हाला असं दाखवायचं होतं की ते इले- इलेक्शन झाल्यानंतर पैसे माझ्या अकाउंटला आले, पण बँकेचं स्टेटमेंट आणि बँक इव्हिडन्स कधी हे होत नाही. त्यामुळं नाही चांगले एल सी बीचे पी आय तिथं तुम्ही कामाला लावा, चांगले अधिकारी घ्या सायबर एक्सपर्टला माझ्यासारखे. आता माझ्यासारखा अधिकारी भेटणार नाही तुम्हाला. तर अं, तो गुन्हा दाखल केला आणि पंच्याहत्तर टक्के रक्कम परत दिली होती ना मी, साडेसात लाख रुपये. तर साडेसात लाख रुपये दिल्यानंतर अं, माझा प्रामाणिकपणा दिसला नाही का? गुन्हा कसा दाखल झाला? लोक येतात हा फसवणुकीचे, तर दहा हजार दिले तरी ते पार्ट पार्ट पेमेंट केलं म्हणून त्यांचा अर्ज निकाली काढतात आणि गुन्हा दाखल होत नाही. आणि मला अडीच लाखासाठी फसवणुकीचा गुन्हा, काय फसवणूक केली होती मी? साडेसत्तर दिले प्रामाणिक तीन महिन्यात चार महिन्यात, कुणाचे अडीच पण दिले असते ना मी. पण ते कोणाचे होते? धनंजय मुंडेचं तिथं कनेक्शन होतं. ईव्हीएम ईव्हीएम पण किती खोटं सांगितलं. मशीन कुठं होत्या ईव्हीएम? ते काय B U B U E V M machine लातूरला होत्या. लातूरला काय आल्या हो ईव्हीएम मशीन? त्याचा सुद्धा प्रश्न आहे, ते सुद्धा मा- माहिती घेतोय मी. आणि जे जे नेमलेले होते त्याच्यावरती ऑब्झर्वर तामिळनाडूतून आल्या होत्या महानिरीक्षक आणि अं, काही अधिकारी इथले होते, अं, वाल्मिक कराडच्या मर्जीतले अधिकारी होते तिथं आणि.